बघ वेदू, दीदी जसं म्हणते तसं फोटो काढायला पोज दे. हां. कसं करायचं येशू? फोटो कसा काढायचा? असा करायचं. वेदू, दीदी कशी करते कर तू. स्माईल द्या, स्माईल. कुठं जायचं आता आपल्याला? स्वामी समर्थाला जायचं. कोण कोण येणार आहे ग स्वामी समर्थाला? असं हा का बरं. नीट हस. हां. काढू फोटो का? फोटो काढायचं ना आपल्याला. कधी मारलं मामी तुला?
आता.
नाही मारलं मा. आणि तू मम्मीला सॉरी कसं म्हणायला होती?
नाही.
हा, असं सॉरी म्हणायला होती. मग कोण जास्त बदमाश आहे, मम्मी का तू? चल, हे कर, फोटो काढायला पोज दे. येशू, येशू, तुला मम्मी का नाही आवडत? तुला मम्मी का नाही आवडत ग? पहिले मला सांग तुला.
आली तुझे फोटो, माझ्या फोटो.
आधी माझा फोटो, मग तुझा फोटो. पहिले मला हे सांग, तुला मम्मी का नाही आवडत? मम्मी आवडते का नाही? भेटा, लाड करा एकमेकींचा. पप्पी घे एकमेकींची. लाड करा. रडू नको म्हण. तू माझी बहीण आहे, आपण दोघी प्यारी बहीण आहे. इकडे बघा आता, आता इकडे बघा. चला, हात पकडून चला. येशू, वेदू, हात पकडून चला आता. भेटा, लाड करा एकमेकींचा. पप्पी घे एकमेकींची. लाड करा. रडू नको म्हण. तू माझी बहीण आहे, आपण दोघी प्यारी बहीण आहे. इकडे बघा आता, आता इकडे बघा. चला, हात पकडून चला. येशू, वेदू, हात पकडून चला आता. कधी मारलं मामी तुला?
आता.
नाही मारलं मा.
नाही.
आणि तू मम्मीला सॉरी कसं म्हणायला होती? हा, असं सॉरी म्हणायला होती. मग कोण जास्त बदमाश आहे, मम्मी का तू? चल, हे कर, फोटो काढायला पोज दे. येशू, येशू, तुला मम्मी का नाही आवडत? तुला मम्मी का नाही आवडत ग? पहिले मला सांग तुला.
आली तुझे फोटो, माझ्या फोटो.
आधी माझा फोटो, मग तुझा फोटो. पहिले मला हे सांग, तुला मम्मी का नाही आवडत? मम्मी आवडते का नाही?